नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काही असे औषधं आहेत जे की तुमच्या फार्मवरती जर असेल तर तुमचं एकही पिल्लू मरणार नाही असे मला वाटते, किंवा मग तुमच्या फार्मवरती जी मरतूक होती त्याच्यातली 90% मरतूक तुम्ही ॲटोमॅटिकली थांबवू शकता. 10% का सोडली आपण? कारण काही गोष्टी देवाला द्यावा लागत असत्या किंवा मग नशिबानं मार खात असता. पण असू द्या, 90% मरतूक तरी तुमची सांभाळ. मी तर म्हणतो 100%, कारण हे औषधं जर तुम्हाला यूज करायला आली तर तुमचं शेळीपालन एकदम सक्सेस होईल. कारण काय विषय आहे तुम्हाला सांगतो मी आता. काही गोष्टी आहे बघा या शेळीपालनातल्या, ज्या म्हणजे काय की शेळीपालनामध्ये पिल्लू जर वाचलं तुमचं, जर तुमचं पिल्लू वाचलं तर तुमचं शेळीपालन सक्सेस. कोणताही सक्सेस फार्म बघायचा असेल तर त्याच्या जो फार्म आहे त्या फार्मवरील पिल्लू जर क्लिअर असलं तर तो फार्म जिवंत राहू शकतो. अदरवाईज तो फार्म चालणं खूप मुश्किल आहे. आणि फार्म केव्हा चालतो किंवा पिल्लू केव्हा जगतं, ज्या वेळेला त्याला थोडाफार आजार आला. कारण पिल्लू जगवणं हे पहिले 1 दिवस ते 30 दिवस, एक दीड महिन्यापर्यंत त्याला व्यवस्थित जगवावं लागतं. जर ते एकदा 15 दिवस महिन्याच्या वर निघलं की मग त्याला काही अडचण येत नाही ना, त्या पिल्लाला काही पाहायचं काम राहत नाही. या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. 10-15 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. प्रत्येक ना प्रत्येक औषध तुम्हाला सांगणार आहे आणि ते प्रत्येक औषध तुमच्या फार्मवरती आणून ठेवा. व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमधलं प्रत्येक औषधचा स्क्रीनशॉट काढा किंवा लिहून घ्या आणि ते तुम्ही ॲटोमॅटिकली, हा व्हिडिओ फक्त मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय. इथं आलोय तर काहीतरी करून जाणार. एकदम फ्रीमध्ये मुबलकमध्ये तुम्हाला ही माहिती कुठंतरी 1000, 1500, 2000 रुपये देऊनसुद्धा मिळणार नाही. ती माहिती एकदम फ्रीमध्ये यूट्यूबवर अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि यूज कशा करायच्या, काय करायच्या मी ती तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग हे औषधं तुमच्या फार्मवर असलेच पाहिजे. जर हे औषधं तुम्ही पिल्लांसाठी आणून ठेवले फार्मवरती, जर तुम्हाला 10-20 शेळ्या असेल आणि मग त्याच्यातले 20 शेळ्यामधले तुमचं हे 2000 रुपयाचं जे मेडिकल आहे याच्यातून तुमचे जर समजा 3-4 पिल्लं बी वाचले तर तुमचं जवळपास 20,000 रुपयाचं नुकसान टळतं 2000 रुपये घालून. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. चला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला मेडिकलची जी आवश्यकता आहे किंवा गरज आहे ती तर कळलीच की बाबा का आपल्याला मेडिकल आणायचं आहे. आता याच्यामध्ये पिल्लांना मेन मेन आजार काय होतात ते जाणून घ्या. सगळ्यात पहिला आजार आहे पिल्लांना दूध जास्त होणे. दूध जास्त झालं की ॲसिडोसिस नावाचा एक आजार होतो, ज्याला की आपण असं म्हणतो की पोटात दुधाच्या गिठळ्या बनल्या किंवा चिपा बनल्या असं आपण बोलतो. किंवा मग दुसरा एक आजार तो म्हणजे मेनली दुधामुळंच होतो लहान पिल्लाला, तो म्हणजे बुळकांडी. त्याच्यामध्ये हिरवे जुलाब, काळे जुलाब, पांढरे जुलाब असे 3-4 प्रकारचे जुलाब असू शकतात. तर हे मेन मेन आजार आहे. त्याच्यानंतर काही वेळेस पिल्लांना पोटफुगी होते. त्याच्यानंतर काही वेळेस पिल्लांचं वजनवाढ व्यवस्थित आपल्या मनासारखी होत नाही. तर या गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्हाला हे सगळे औषधं मी घेऊन आलेलो आहे की कशा पद्धतीनं ते आपल्याला द्यायचे आहे. सगळ्यात पहिलं मित्रांनो, सगळ्यात जास्त आणि हानिकारक होणारा आजार तो म्हणजे ॲसिडोसिस. ॲसिडोसिस नावाच्या आजारामध्ये काय होतं, तर ॲसिडोसिस नावाच्या आजारामध्ये पिल्लू रुंगतं, असं दारू पिल्यावानी झिंगतं, आडं उभं पडतं. मग त्या आजारामध्ये काय द्यायचं पिल्लांना, तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर काय काय द्यायचं, तर सगळ्यात मेन आहे मित्रांनो क्लेवाम BID. क्लेवाम BID म्हणजे काय, ॲमॉक्झिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅव्हनेट कंटेंट असलेलं एक औषध आहे. ते औषध तुम्हाला द्यायचं आहे. आता मी इथं काढून ठेवलं होतं, कदाचित ते दिसेना मला बॉटल, पण ठीक आहे. तुम्हाला कमेंटमध्ये जी पिन केलेली लिंक आहे किंवा मग कमेंट आहे पिन केलेली, तिथंमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिलं औषध क्लेवाम BID दिसून जाईल, ते तुम्ही लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बरेचसे औषधं आहे. हे बघा, एक आहे दुधाची बॉटल. ही कशासाठी लागणार आहे, जर एखाद्या शेळीला दूध कमी असेल तर तुम्हाला बाहेरचं दूध जर पाजायचं असेल तर एक दुधाची बॉटल तुम्हाला लागणार आहे. तर हे दुधाची बॉटल तुम्ही आणून ठेवा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, टिंचर आयोडीन. पिल्लू झाल्या झाल्या त्याच्या नाळेला लावण्यासाठी हे टिंचर आयोडीन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या पिल्लाला TTET सारखे आजार होणार नाही, नाळेद्वारे कसल्याही प्रकारचा आजार होणार नाही. तर एक एक औषधाचं तुम्हाला आजार आणि त्याच्यावरला उपाय सांगत आहे. एकदम थोडंसं 2-2 थेंब जरा कोणत्याही जखमेवर लावलं तर हे टिंचर आयोडीन खूप काम येतं. आता आयोडीनचे उपयोग तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर आहे बघा पोविडोन आयोडीन नावाची ही पावडर आहे. या कोणत्याही जखमेवर म्हणजे नाळेवर जर जखम झाली, नाळ तुटला, कदाचित काही जखम झाली पिल्लाला, तर त्या आजारावर टाकण्यासाठी ही टाक्यावर टाकण्याची पावडर आपण म्हणतो बघा पोविडोन आयोडीन, तर ही पावडर तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर पिल्लाला येते बघा ताप, सर्दी आणि खोकला. तर सगळ्यात पहिले ताप, हे बघा आयबोजेसिक प्लस नावाचं हे औषध आहे. हे तुम्हाला पिल्लाला जर खूप लहान पिल्लू असेल तर 2-2 3-3 ml द्यायचं असतं. जर खूप ताप आली असेल तर हे औषध तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. याचा आणखीन एक उपयोग म्हणजे काय, तर पिल्लाचे जर गुडघे सुजले तर त्यावेळेला हे पॅरासिटामॉल इबुप्रोफेन नावाचं औषध काम येतं. माझ्याकडे कधी बी स्टॉकला पडलेलं. आता हे बघा सीलबंद बॉटल आहे ना, ऑलरेडी 2-3 बॉटल माझ्याकडे याच्यामध्ये आहेत, पण मग मी ठेवतो कारण हे गरजेचं आहे. तर ह्या आयबुजेसिक प्लस तुमच्याकडे लहान पिल्लाच्या आजारामध्ये असलं पाहिजे, खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ऑफ्लॉक्स ओजेड, पिल्लाला हिरवे जुलाब असो, काळे जुलाब असो किंवा कोणतेही जुलाब असो, तर त्यामध्ये पिल्लाला जर 3 टाईम तुम्ही हे 2-2 3-3 ml जर पाजलं ओफ्लॉक्स ओजेड, तर पिल्लाचे जुलाब कसल्याही प्रकारचे असो राहून जातात. जर 1 महिन्याच्या आतलं पिल्लू असेल तर, नाही बी राहिलं तरी बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोल हे करतं. आणि शेवटी पिवळे जुलाब, पांढरे जुलाब त्याच्यामध्ये खूप चांगलं औषध आहे. तर हे ओफ्लॉक्झेसिन ओजेड औषध तुमच्याकडं असलंच पाहिजे. त्याच्यानंतर पुढं जाऊया मित्रांनो, एक आहे ग्लुकोज पावडर. बघा ग्लुकोज पावडर का? ज्या वेळेला पिल्लू बिमार पडतं त्यावेळेला पिल्लाला दूध पाजणं म्हणजे अत्यंत विष पाजल्यासारखं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पिल्लाला बिमार पडल्यानंतर दूध कधीच पाजायचं नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. मग काय पाजायचं तर मित्रांनो ही ग्लुकोज पावडर असते बघा. मग ग्लुकोज पावडर तुम्ही म्हणशाल मग लहान पिल्लाला तर पाणी चालत नाही, अजिबात मित्रांनो पाणी पाजायचं नाही. पण ग्लुकोज पावडर कशी पाजायची मग? हां तेच अगेन तुम्हाला जे दूध तुम्ही पाजताय ना, समजा 100 ml 200 ml, तर एवढं पाजायचं नाही, उगं 20-30 ml दूध घ्यायचं, म्हणजे अर्धा कप दूध घ्यायचं, त्याच्यात एक चमचा ग्लुकोज पावडर टाकल्यानंतर ढवळून घ्यायची आणि तेवढीच पाजायची, म्हणजे त्या पिल्लाला एकदम चांगल्या प्रकारे एनर्जी येईल. त्याच्यानंतर मित्रांनो हे झाईमअप आहे बघा, तुम्ही ॲरेस्टोझाईमसुद्धा वापरू शकता. कशासाठी आहे? जर दूध पिल्लाला अपचन होत असेल तर हे ॲरेस्टोझाईम किंवा झाईमअप तुम्ही द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त उपयोग याचा होतो. दूध पचण्यासाठी मेनली याचा उपयोग होतो, हे कधीही ध्यानात ठेवा. एक एक औषध आहे, तुम्ही लिहित चला, घेत चला. त्याच्यानंतर मित्रांनो मेन औषध हे बघा, पिंकू ग्राईप वॉटर. हे औषध मित्रांनो तुमच्या फार्मवरती पहिल्या दिवशीपासून पिल्लाला यूज करा तुम्ही, 99% आजार पिल्लाचे बंद होऊन जातात. मेन तर आजार दुधामुळे होतात आणि तेच दूध पचवण्याचं काम हे पिंकू ग्राईप वॉटर करत असतं. तर पिंकू ग्राईप वॉटर मित्रांनो पहिल्या दिवशीपासून तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर पिंकू ग्राईपला जोड आहे मित्रांनो मोहरीचं तेल. मोहरीचं तेल का म्हणतोय मी, आता नीट लक्ष द्या. मोहरीचं तेल याच्यासाठी सरसो, मोहरी किंवा मग मस्टर्ड ऑइल. मस्टर्ड ऑइल कशासाठी असतं तर मस्टर्ड ऑइल असतं बघा पिल्लाचं कांती किंवा चमक येण्यासाठी, आणि प्लस पिल्लाच्या अंगावरील जे तुम्ही असं म्हणू शकता की त्याला कसल्याही प्रकारचा आजार आला तर हे मोहरीचं तेल यूज होतं. पिल्लाच्या अंगामधली गरमी वाढण्यासाठी हे मोहरीचं तेल यूज होतं. तर मोहरीचं तेलसुद्धा पिल्लासाठी असणं गरजेचं आहे. आता थोडीशी प्रोसेस करून हे तेल आपण जर दिलं तर खूप चांगला फायदा होतो. ती प्रोसेस आणि या मोहरीच्या तेलाचा एक स्पेशल व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही फक्त मोहरीचं तेल तुमच्या फार्मवर रोज जर 1-1 ml मोहरीचं तेल आणि 2-2 ml जर पिंकू ग्राईप वॉटर पिल्लाला 1.5 महिन्याच्या होईस्तोवर दिलं तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या दोन औषधांचा येणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो आपल्याकडं जर पिल्लू 1-1.5 महिन्याचं झालं त्या टायमाला त्याला जंतनाशकाची गरज पडते. तर हे नीलजान नावाचं जंतनाशक जर तुम्ही शेळीला केलं तर दुधातून पिल्लाला मिळून जातं, किंवा मग तुम्ही डायरेक्ट पिल्लाला सुद्धा करू शकता. जर एखाद्या वेळेस सगळं करून सुद्धा बुळकांडी राहत नसेल तर त्यावेळेला जंतनाशक करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर आणखीन एक तोच आजार जुलाब, त्याच्यासाठी आणखीन एक उपाय, तो म्हणजे काय, सल्फाडायमाडाईन आणि ट्राईमथेप्राईम हे कंटेंट असलेलं हे औषध आहे यस्ट्रीम नावाचं. जुलाबासाठी खूप जबरदस्त आहे. जर यांनाही फरक नाही पडला, कारण मेनली पिल्लांना जुलाबच होणार आहे, ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. आणि हे जे जेवढे बी औषध सांगितले हे पिल्लांचे औषध आहे. पुढं गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिसतं बघा हे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असलेलं सिरप आहे. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये तुम्ही कोणतंही एक पॉलिबियॉन घेऊ शकता. हे का द्यायचं आहे आता ध्यानात द्या बरं का, कारण याच्यामधून पिल्लाला जी एनर्जी मिळते, जर पिल्लू माती खायला लागलं तर त्यावेळेला तुम्ही हे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असलेलं सिरप द्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या पिल्लाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर ही गोष्ट. आता हे जर नसेल तुम्हाला भेटत पॉलिबियन तर तुम्ही Neurokind plus weight liquid use करू शकता मित्रांनो, कारण न्यूरोकाइंड प्लस जर तुमच्याकडं असेल तर तुम्हाला पिल्लांना खूप जास्त काही द्यायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा मॅकोबॅलॅमिन आणि व्हिटॅमिन आणि मिनरल सिरप खूप जास्त प्रमाणात असतात. मेनली याच्यामध्ये जे विषय आहे तो म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जे व्हिटॅमिन आहेत ते सगळे असतात याच्यामध्ये. बघा, व्हिटॅमिन BIP सगळ्यात जास्त आहे याच्यामध्ये आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर असतात. तर या न्यूरोकाइंड प्लस वेट लिक्विडला तुम्ही आणूनच ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त याची गरज पडत असते. त्याच्यानंतर मित्रांनो, लहान पिल्लांना बुळकांडी जर थांबतच नसेल तर स्टेकलिन नावाचं जे इंजेक्शन असतं मित्रांनो, हे पाजायचं, द्यायचं नाही. इंजेक्शन आपण बेसिकली देतो ना, तर हे इंजेक्शन जर पाजलं तुम्ही सकाळ संध्याकाळ जर 2-2 ml 3-4 दिवस पाजलं, कसल्याही प्रकारची बुळकांडी असू द्या मित्रांनो, हे इंजेक्शन जर असलं ना तर तुमच्या पिल्लांचे 99% आजार बरे होऊन जातात. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर मेलोनेक्स प्लस आणि कॅडिस्टिन CPM हे दोन इंजेक्शन असली जर पिल्लाला लोखंड लागलं किंवा काय झालं, एखाद्या वेळेस बिमार पडलं, ताप आली, तर त्यावेळेला मेलोनेक्स प्लस असणं गरजेचं आहे. 1 ml जर इंजेक्शन दिलं तर पिल्लू ओके होऊन जातं. CPM दुसऱ्या इंजेक्शनची रिॲक्शन येऊ नये म्हणून तुमच्याकडं असलं पाहिजे, कॅडिस्टिन CPM आहे. त्याच्यानंतर सगळ्यात पुढचं आणि महत्त्वाचं म्हणजे नॅटकॉप नावाचं लिक्विड मित्रांनो, लहान पिल्लांना जर खूप कडू औषधं पाजले तर पिल्लं वाकडे तिकडे तोंड करतात, काही काही वेळेस ते औषधं पिऊनसुद्धा पिल्लांना झटका बसतो. तर नॅटकॉप नावाचं हे गोड लिक्विड आहे आणि नॅचरली आहे. याच्यात सगळे जे कंटेंट आहे ते सगळे हर्बली किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता की आयुर्वेदिक आहे. त्याच्यामुळं हे बघा, वासा, तुलसी, कांताखेरी, ST, करचोरा, असे निरगुळी वगैरे असे बरेचसे याच्यामध्ये झाडपाला आहे. आणि हे लिक्विड जर तुम्ही 2-3 दिवस जर पिल्लाला पाजलं तर कसल्याही प्रकारची सर्दी असू द्या मित्रांनो, लगेच सर्दी पिकते आणि सर्दी गायब होते पिल्लाची. तर हे नॅटकॉप नावाचं लिक्विड तुम्ही सर्दीसाठी पिल्लांमध्ये यूज करू शकता. याला जोड तुम्ही एनरोस्ट्रॉंग BH असेल, एनरोस्ट्रॉंग 10% असेल, एनरोटास BH असेल, एनरोस्ट्रॉंग औषध असेल किंवा मग आपलं एनरो कंटेंट असलेलं इंजेक्शन असेल, कोणताही यूज करू शकता. पण हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण आपण पिल्लाचा विषय करतो तर मलून औषध यूज करायचं आहे, जेणेकरून पिल्लू क्लिअर बी झालं पाहिजे आणि त्याला त्रास नको व्हायला. आता हे झालं मित्रांनो औषध. त्याच्यानंतर हा स्प्रे कशासाठी ठेवला मी मित्रांनो, हा स्प्रे आहे बघा, जर पिल्लाला आसाडी पडली किंवा मग कसल्याही प्रकारचं किडे पडले किंवा जखम झाली त्यावेळेला एक स्प्रे तुम्हाला यूज करायचा आहे, कोणता बी तुम्ही आणून ठेवायचा, ज्याच्यामध्ये असं माश्या वगैरे बसू नये याच्यासाठी स्प्रे आणायचा आहे. नॅबलॉम पावडर अगेन बुळकांडीसाठी आहे, कारण बुळकांडी सगळ्यात जास्त परेशान करणार आहे तुम्हाला पिल्लाच्या संगोपनामध्ये. त्याच्यानंतर सल्फाची गोळी 1.5-2 महिन्याच्या वरच्या पिल्लांना यूज करायची असते, बुळकांडीमध्येच खूप गरजेची असते. त्याच्यानंतर सगळ्यात मेन आणि महत्त्वाचं, सगळ्यात शेवट आलं पण ठीक आहे, बघू शकता हे आहे थर्मामीटर मित्रांनो. सगळ्यात एक नंबर सांगायचं होतं, सगळ्यात शेवट आलं, पण खूप गरजेचं आहे. जर थर्मामीटर असेल तर तुम्हाला कोणत्याही पिल्लाचा रोग हा बघता येतो. तर कधीही ध्यानात ठेवा, जर थर्मामीटर असेल तर पिल्लाला नेमकं ताप झाली, सर्दी झाली, काहीही हो, पहिले ताप घेतली, पिल्लाचं टेम्परेचर चेक केलं का आपल्या लक्षात येतं पिल्लाचं नेमकं टेम्परेचर कमी झालं की टेम्परेचर वाढलं. लेंडीच्या जागेवरून टेम्परेचर चेक करावं लागतं. तर हे तुमच्याकडं असणं खूप जास्त गरजेचं आहे. थर्मामीटर तुम्ही आणूनच ठेवा. सगळ्यांना सांगणं आहे, मी 10-12 व्हिडिओमध्ये सांगितलं की थर्मामीटर आणा, आता पुन्हा सांगतोय. हायड्रोजन पॅरॉक्साईड, कसल्याही प्रकारची जखम झाली तर जखम धुवून काढण्यासाठी हे हायड्रोजन पॅरॉक्साईड खूप जास्त गरजेचं पडतं, असलंच पाहिजे तुमच्याकडं, खूप जास्त यूज होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पोटफुगी जर झाली पिल्लाला तर नॉर्मली 2-5 ml जर तुम्ही हे पॅरालॅक्स ॲडव्हान्स नावाचं लिक्विड जर पाजलं तर ओकेच होतं बघा पिल्लू, ओके म्हणजे ओके, हे असलंच पाहिजे. यानं तुमच्या पिल्लाला कसल्याही प्रकारची पोटफुगी किंवा अपचन असेल तर क्लिअर करण्याचं काम हे पॅरालॅक्स करणार आहे. आणि सगळ्यात शेवट मित्रांनो ते म्हणजे पिल्लाची वजन वाढ. एक कोणत्याही कंपनीचं मल्टीव्हिटॅमिन तुमच्याकडं असलं पाहिजे. याच्यामध्ये तुमचं कोकरू जे असेल, बकरू जे असेल त्याची वजनवाढ खूप जबरदस्त होणार आहे. रोज 2-2 ml जर पाजलं तर दूध बी वाढतं शेळीला, वजन बी वाढतं. आता हे मल्टीव्हिट SG नावाचं आहे, तुम्ही ॲग्रेव्हिट SG use करू शकता किंवा कोणताही यूज करू शकता. आता हे स्टिकरचं काय घेऊन बसले, पण मधलं कंटेंट आणि क्वालिटी महत्त्वाची. आता याच्यामध्ये मल्टीस्टार सगळ्यात बेस्ट येतं, त्याच्यानंतर टोनोबूस सगळ्यात बेस्ट येतं. तुम्ही कोणताही यूज करू शकता, त्याच्यात काही हरकत नाही, पण तुमच्याकडं असलं पाहिजे वजनवाढीसाठी. जर तुम्हाला गरज पडली तर द्यायचं, नाही तर मग शेळीचा खुराक, पिल्लाला खुराक गहू मका दिली तरीही चालते. बाकी हे जे सगळे औषधं आहेत हे तुम्ही आणून ठेवा असं मी तुम्हाला सांगन. आणि मित्रांनो पुन्हा एकदा रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा. फक्त तुमच्या एक काहीतरी शेळीपालन सोपं व्हावं याच्यासाठी मनापासून व्हिडिओ बनवला, मला याच्यातून काही आशा नाही. बाकी धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. काहीही राहिलं असेल याच्यामधलं सांगायचं तर राहू द्या, काही फरक पडत नाही. जे मेन मेन होते ते सांगितले. बत्तीसा पावडर आणि नॅबलम पावडर जवळपास सेमच काम करणार आहे, म्हणून बत्तीसाबद्दल सांगितलं नाही. पुन्हा एकदा सांगून देतो, हिमालयाची बत्तीसा पावडर तुमच्या पिल्लाचं किंवा मग शेळीचं जे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, पचनक्रिया आहे, ते वाढवण्याचं काम करणार आहे. तर ह्या सगळ्या औषधं गोळ्या जर आणून ठेवल्या तर तुमचं शेळीपालन एकदम सोपं होतं. आणि याच्या सगळ्यासोबत एक इंजेक्शन आणि सिरिंज असणं गरजेचं आहे. जर औषध पाजायला किंवा देण्याची गरज पडली तर ते असणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. Love you all. Bye bye.